Mpsc गट क मुख्य परीक्षा 2024चा पेपर झाला आहे. खरं तर ॲक्च्युली थोडासा लेट होतो आहे, पण तर मला कसा गेला पेपर ते बघूया. सगळ्यात आधी पेपर 2 हा कसा होता तर त्याच्याविषयी बघूया, त्याचं थोडंसं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. पेपर 2मध्ये सगळ्यात आधी तर होतं रिझनिंग. तर रिझनिंगमध्ये मला असं वाटतं आहे की खरं तर हे पेपर 2 हा टाईम मॅनेजमेंट करणं जास्त चॅलेंजिंग आहे पेपर 1पेक्षा, असं मला वाटतं. कारण की याच्यामध्ये मॅथ असतं आहे आणि मॅथला थोडासा टाईम लागतो. तिकडे पण असतं पॅसेज, पण पॅसेजपेक्षा मला वाटतं थोडंसं मॅथला टाईम लागतो आणि 22 प्रश्न असतात मॅथ आणि रिझनिंगचे, आणि कधी-कधी ते रिझनिंगचं थोडंसं डोकं लावायला वगैरे टाईम लागतं आणि त्या प्रेशरमध्ये पॅनिक वगैरे होऊ शकतो. सो आणि प्रॅक्टिस जर असेल ना तर मग डेफिनेटली मॅनेजमेंट होऊ शकते. आणि जर लेंदी जर पेपर असेल ना, 40-40 पानाचा ॲक्च्युली पेपर आहे हा, आणि मराठी इंग्लिशचा पेपर 24 पानाचा आहे. सो थोडंसं याच्यावरून दिसतं की चॅलेंजिंग आहे पेपर 2. तर त्याच्यामध्ये रिझनिंगमध्ये मला असं वाटतं की या पेपरमध्ये रिझनिंगमध्ये खूप काही चॅलेंजिंग नव्हतं. जर व्यवस्थित प्रॅक्टिस केली आहे, व्यवस्थित तुम्ही म्हणजे अभ्यास केला आहे, प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे अभ्यास केला ना, तर डेफिनेटली 10पैकी 8 प्रश्न तर येऊ शकत होते असं मला वाटतं. आता हे पहिलं आकृत्यावालं तर सोपंच होतं, हे पुन्हा हे खाली दिलं तर हे रेशोवाला हे पण सोपं होतं. त्यानंतर हे मिनिट काटा वगैरे हे एकदम झटक्यात यायला पाहिजे हे प्रश्न. पुन्हा हे रेशोवाला हे पण 10 सेकंदात येण्यासारखे प्रश्न आहेत ॲक्च्युली. हे उंच कोण आहे वगैरे हे पण सोपंच होतं. हे थोडंसं ते प्रश्नचिन्हाच्या जागी आहे ते थोडंसं ठीक आहे, अवघड होतं आणि त्याचं कळत नव्हतं. बाकी हे थोडंसं हां, हे थोडंसं टाईम लागत होता वेन डायग्रॅमला. शेवटचा प्रश्न 10वा जो होता तो ABC ते रक्कम वगैरे होतं ते थोडंसं अवघड होतं. पण 7 ते 8 प्रश्न तर काहीच हरकत नव्हती यायला, ते 8 प्रश्न येऊ शकत होते आरामात. करंट जर केला असेल व्यवस्थित प्रामाणिकपणे तर येऊ शकत होतं. ॲक्च्युली मी जास्त काही करंट केलं नव्हतं पर्सनली, तरी पण मला 6 प्रश्न आलेले आहेत ह्याचे. सो मला असं वाटतंय की त्यामुळं जर तुम्ही केलं असेल तर 7-8 प्रश्न येऊ शकत होते व्यवस्थित. एखादं पुस्तक कोणतं बी केलं आहे किंवा तुम्ही दररोज फॉलो केलं आहे. ॲक्च्युली मी राज्यसेवा मुख्य होती त्यामुळे मी करंट वगैरे जास्त काही करत नव्हतो, तरी पण मला 6 आलेले आहेत. आणि तर मला असं वाटतंय की जर तुम्ही करता व्यवस्थित टार्गेट ही एक्झामला तर 7-8 यायला हवे होते असं मला वाटतंय. सो तर त्याच्यामध्ये पहिलं तर ते ग्लास ब्रिज उद्घाटन, मला वाटतं प्रत्येक चांगल्या एखाद्या पुस्तकामध्ये आहे ते. त्यानंतर हे लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हे तर सोपंच आहे, हे सगळ्याला यायला पाहिजे होतं, मला सुद्धा आलं आणि ते ऑप्शन एलिमिनेट करून पण हे येत होतं, जरी वाचलं नाही तरी. त्यानंतर जागतिक आनंद दिवस हे अवघड होता, आलं तर ठीक नाही तर नाही. हे फॅक्च्युअल आहे, म्हणजे जरी असला कुठल्या पुस्तकात तरी पण अवघडच होता. लेक विक्टोरिया अवघड होता, जर तुमचा मॅपिंगचा वगैरे अभ्यास असेल, UPSC करणारे जे मुलं असतात त्यांना हा सोपा जाईल, पण जे फक्त कोर कंबाईन करणारे त्यांना अवघड जाईल. असे काही प्रश्न असतात जे थोडंसं कोणाला तरी एज देऊन जातात प्रश्न. त्यानंतर 70वा राष्ट्रीय पुरस्कार मला वाटतं हे पुस्तकात सापडेल, ते मला आला नव्हता कारण की मी ते वाचलं नव्हतं. त्यानंतर हे पार्टी जे होतं थायलंडचं हे अवघड होतं, हे स्कीम अवघडच होता, एक्झॅक्ट माहीत पाहिजे होतं आणि हे दोन्ही बरोबर ज्यांनी केलं त्याचं चुकलेलं आहे ते, सो त्यामुळं ते अवघड झाला. दोन्ही बरोबर असतं तर सोपा झाला असता, कारण की सगळ्यांनी तेच केलं असणार आहे. म्हणजे ज्याला माहीत नाही त्याला माहिती त्याला चांगलंच आहे, पण नाही सापडलं मला हे, अनेक पुस्तकात नसणार आहे. त्यानंतर हे सेंगोलवाला आहे, तो प्रश्न खूप दिवसापासून चर्चेत होता, 2 वर्ष चर्चेत होता, सोपाच होता तो. त्यानंतर हे जे होतं BCCIचं सचिव, तर प्रश्न अवघड होता, ऑप्शन सोपे होते, म्हणजे ऑप्शन एलिमिनेट करता येऊ शकत होतं, कारण की हे अचल कुमार ज्योती आता हे निवडणूक आयुक्त होते, त्यानंतर जय शाह तर अध्यक्ष आहेत ICCचे, सौरव गांगुली BCCIचे अध्यक्ष होते, सो सचिव नसणार आहेत आता. आणि हे अर्जुन पुरस्कार खेळ हे पण सोपं होतं, स्वप्नील कुसळे माहीत होतं पण उत्तर त्याहून येत नव्हतं, पण ते बाकी तिघापैकी एक जरी माहीत असलं तरी येत होतं. ते जर्मनप्रीत सिंग हॉकीहून मला उत्तर आलं होतं. बाकीचं मला तर ते माहीत नव्हते दोघंजण, सो मी आधी वाटलं हे नेमबाजीवर स्वप्नील कुसळे येईल, पण ते नव्हतं येत. मग मला लक्षात आलं ते जर्मनप्रीत सिंग हे मी ऐकलं होतं हॉकी, सो ते मला तसं आलं. सो 6 प्रश्न मला आले. सो मला असं वाटते 6 जर येत असतील करंटला या तर चांगलंच आहे. म्हणजे मीडियम होतं, करंट अफेअर्स मीडियम, रिझनिंग सोपं. त्यानंतर मॅथ मध्यम होतं, ज्यांनी प्रॅक्टिस केली त्याला येऊ शकत होतं. येस, त्यातलं फक्त टाईम लागत होता ते वेन डायग्रॅम वगैरे आणि ते ग्राफ वगैरे दिलं तर त्याला थोडा टाईम लागत होता, बाकी जास्त काही नाही आहे अवघड. काही त्यामध्ये मला वाटतं तिन्हीच्या तिन्ही येऊ शकले असते जर तुम्ही केलं असेल रिव्हिजन. ॲक्च्युली ही मी एक्झाम टार्गेट करत नव्हतो, त्यामुळं हे काय ते मी केले नाही व्यवस्थित, त्यामुळे 3पैकी फक्त एकच आला मला मार्क, नाहीतर मला अजून 2 येऊ शकले असते.
पॉलिटीमध्ये ॲज युजुअल नेहमीसारखं होतं, फक्त थोडंसं काही आता मल्टी लिनियर केले होते त्यांनी, जे वन लायनर जास्त असायचे. सो हे थोडंसं चॅलेंजिंग केलं होतं आणि त्यामध्ये एक एक फॅक्ट असं थोडंसं एक एक स्टेटमेंट थोडं थोडं चुकवलं होतं त्यांनी. सो थोडंसं चॅलेंजिंग केलं, ट्रिकी केलं होतं. सोपंच होतं, की ज्या पुस्तकाच्या बाहेरचं काय नव्हतं. थोडंसं वेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारले होते आणि जर सिली मिस्टेक केल्या नसतील तर 14 प्रश्न जे होते कोर पॉलिटीचे, तर ते मला वाटतं 14पैकी 14 येऊ शकले असते. एक प्रश्न तो स्कीमचा विचारला, तो अवघड होता. तो पॉलिटीमध्येच विचारला त्यांनी. जर तो आला, तुक्का मारला तर आला, नाही तर तो अवघडच होता, कुठे सापडणार नाही तो. आयोगाने जे उत्तर दिले ते 1 नंबरचं उत्तर दिले त्यांनी, 1995. सो तुक्का ज्याचा बरोबर लागला त्याचं ते आलं असणार आहे. ज्याचा तुक्का नाही लागला त्याचं नाही दिलं. आता काही जण वेगवेगळं सांगत होते त्याचं उत्तर, ॲक्च्युली मला तर ते सापडलं नाही कुठे. ज्याला सापडले किंवा काय ते त्याचं ऑब्जेक्शन घेऊ शकतात. मला पॉलिटी तर मला तर सोपंच वाटलं, पण थोडंसं ट्रिकी होतं, बस एवढं. सोपं होतं, ट्रिकी होतं. त्यात माझा एक सिली मिस्टेक पण झालेला आहे. त्यानंतर इतिहास. इतिहासामध्ये जर पाहिलं 10 प्रश्न होते. इतिहासाचं आता असं झालंय, प्रश्न विचारले तर PYQ मधूनच विचारतायत किंवा मग पुस्तकाच्या बाहेरचं होत आहे. सो असं व्हायलं इतिहासाचं. आता हे मला वाटतं जवळपास PYQ जर म्हटलं यायचं तर ते वारली जे आहे ते आपलं ठाणे, पालघर वगैरे त्या भागात जव्हारमध्ये कोणते आदिवासी राहतात ते PYQमधून येऊ शकत होता. त्यानंतर हे बाकीचे प्रश्न पण सोपेच होते. 6 प्रश्न मला असं वाटते की येऊ शकले असते. बाकी 3-4 प्रश्न मात्र अवघड होते प्रश्न. सो 5 ते 6 येऊ शकत होते आरामात. 6 जर येत असतील ना तर इतिहासाला चांगलं आहे, आणि 7 जर आणि 8 येत असेल तर मग ते एक्सलंट आहे असं मला वाटतं. कारण की इतिहास हे सोपं नव्हतं, मध्यम स्वरूपाचं होतं. कारण की 5 प्रश्न 5-6 येऊ शकत होते, त्याच्या वर यायला थोडंसं लक पाहिजे होतं, थोडेसे तुक्के मारलेले किंवा काय जे लॉजिक किंवा काय तुम्ही म्हणताल तर ते बरोबर येणं गरजेचं होतं. भूगोल पण मला पर्सनली म्हणजे अवघड वाटला. शक्यतो भूगोल अवघड येत नाही, तर ते खारफुटीचं विचारलं होतं ते अवघड होतं. ते वसुंधरा परिषदेमध्ये अतिसंवेदनशील प्रदेश म्हणून घोषित केलं होतं पश्चिम घाटाला, तर क्रमांक ते पण अवघड होतं, कुठं सापडत नाही ते. जोड्या लावामधलं सोपं होतं ते, खैर कात वगैरे ते. खालपैकी कोणत्या ठिकाणी खनिज, महाराष्ट्रात कोणतं खनिज आहे ॲक्च्युली ते थोडं ट्रिकी झाला तो ॲक्च्युली, ते मी सुद्धा कन्फ्यूज झालो त्यात आणि माझा सुद्धा तो चुकलेला आहे.
ॲक्च्युली ते लोहखनिज त्याचं उत्तर आहे मला वाटतं आणि ते करेक्ट आहे असं मला वाटतंय. मी मॅग्नीज लिहिलं होतं. सो मला वाटतं माझं ते चुकलेलं आहे थोडंसं, मी थोडंसं मिस्टेक माझ्याकडून झाली तिथे. तर ठीक आहे, असं प्रेशरमध्ये तिथं खूप फास्ट निवडायचं असतं, होतं त्या गोष्टी. सो तसं होतं ते. बाकी भूगोलचे वरचे 2 तर अवघड होते. बाकी हे ताजमध्ये जे जनहित याचिका होती तिथं पण एलिमिनेशन करून थोडंसं येऊ शकलं असतं, पण थोडंसं मला वाटतं तो पण नवीन मुलं आहेत जे कंबाईन टार्गेट करतात, फक्त इकडं तिकडं कुठं लक्ष नसतं त्यांचं, थोडंसं अवघड जाईल तो प्रश्न त्यांना. बाकी संयुक्त वन व्यवस्थापनाचा ठराव तो पण अवघड होता. बाकी हे 2 प्रश्न जरा थोडेसे सोपे होते, हे क्योटो प्रोटोकॉल आणि आपलं जनगणनेवर एक प्रश्न होता. नद्यांचं खोरं आणि पुन्हा ज्याला हे हवामान विचारलं होतं तो पण सोपा होता, पण अनेकांनी त्यात पण गडबड केलेली आहे. थोडंसं तिथे खूपच विचार केला ना तर ते असंच होणार आहे. थोडंसं इन्क्लुझिव्ह विचार करायचा आहे आणि तिथं अनेकांनी चुकलेलं असं दिसतंय. सो मला वाटतं इथं भूगोल अनेकांना मार्क्स कमी आहे, त्यामुळे स्कोर कमी आलेला आहे. इतिहासला ऑलरेडी कमी, पॉलिटीमध्ये थोडंसं ट्रिकी होतं, तिथं चुका झाल्या असू शकतात. गणित अनेकांना अवघड जातं, तिथे पण प्रेशरमध्ये थोडंसं किती बी गणित आलं तरी प्रेशरमध्ये चुका होतात, तर ते होतं आहे. आणि जे हक्काचे मार्क्स देणारे विषय आहेत इतिहास आणि भूगोल, जे की प्रिलिमला तिथेच मार्क पडलेत अनेकांना चांगले, तर इथे नाही पडत इथे, हे दिसतं इथे. कारण की भूगोलचे पण 6 प्रश्न, इतिहासाचे 6 असं झालं इथे. सो 6 जर येत असतील भूगोलला तर ते पण चांगले आहेत असं मला वाटतं. हां, इथे सायन्स अनेकांना अवघड जातं, इथे थोडंसं सोपं आहे. सायन्स, जनरल सायन्स, 12 प्रश्न असतात सायन्सचे, जनरल सायन्सचे, तर त्यापैकी मला वाटतं 7-8 आरामात येऊ शकण्यासारखे होते प्रश्न, 7 ते 8 प्रश्न. सो जास्त काही नाही. सो मध्यम स्वरूपाचं होतं, जे अवघड असतं ते मध्यम होतं, थोडंसं येऊ शकत होते. बाकी हे रिमोट सेन्सिंग 4 प्रश्नापैकी 1-2 प्रश्न तरी येऊ शकत होते आरामात असं मला वाटते. सो रिमोट सेन्सिंग मीडियम म्हणू शकतो. आता कॉम्प्युटर थोडंसं अवघड होतं. सो कॉम्प्युटरचं थोडंसं जर काही PYQ वगैरे वाचले असतील, थोडंसं जर बेसिक काही नॉलेज असेल तर ते येऊ शकले असते. बाकी अवघडच होतं ते पण. आणि इकॉनॉमी मध्यम होतं, त्याच्यामध्ये ती तारीख विचारली होती ती अवघड होती. विदेशी व्यापाराची भूमिका ते येऊ शकलं असतं. हे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं चलन हे पण थोडंसं म्हणजे थोडासा मीडियमच म्हणेल मी तो क्वेश्चन. बाकी निरपेक्ष दारिद्र्याचं तो थोडंसं ट्रिकी होता.
आणि त्याच्यामध्ये ॲक्च्युली थोडंसं ते कन्फ्युजिंगच प्रश्न तो अजूनही. आणि हां, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट तो अवघड होता प्रश्न. सो ओव्हरऑल 6 ते 7 इथं पण येत आहेत, म्हणजे 8च्या वर येऊ शकत नाही आहे, ते अवघड होतं, म्हणजे थोडंसं लक पाहिजे त्यासाठी. सो मला वाटतं 6 ते 7 इथे पण येऊ शकता आहे. सो ओव्हरऑल पेपर जर पाहिला तर आपण जर प्रश्न पाहिले तर रिझनिंगमध्ये पण समजा 7 8 धरले, 8 धरले आपण, करंटमध्ये आपण 7 धरले, 8 5 7 15. इकडे पण आपण 8 धरले आपण मॅथला 12पैकी, सो 23 होतात ते. कायद्याचे 3 येऊ शकतात, 23 आणि 3 26. आणि पॉलिटीचे आपण 15पैकी जर 12 जरी धरले तर 38 होतात, 26 आणि 12 38, 38 आणि ते इतिहास आणि भूगोलचे 12, असं 50 झाले. सायन्सचे 8 झाले तर 58 प्रश्न येऊ शकतात. रिमोट सेन्सिंगचे 2, एकूण 60 आणि कॉम्प्युटरचे समजा 2 प्रश्न धरले आपण तर 62 आणि इकडे 6, असं 67 68 प्रश्न मला वाटतं येऊ शकत आहेत असं मला वाटतंय. आणि थोडंसं बाकीच्या प्रश्नामधून जर काही रिस्क वगैरे घेतली तर तिथे पण काही ना काही भेटू शकतं. आता ते किती तुम्ही निगेटिव्ह जाता त्यावर एक्स्ट्रा मार्क्स तुम्हाला किती पडतील त्याच्यावर डिपेंड आहे. काही सिली मिस्टेक पण होऊ शकतात. सो पण मला असं वाटतं की एवढे मार्क्स तुम्ही जर चांगला अभ्यास केला असेल, प्रामाणिक केला असेल तर याला तेवढे मार्क्स येऊ शकतात. सो 130 स्कोअरपर्यंत इथे जाता येऊ शकत होतं आरामात असं मला वाटतं. 130 स्कोअर येऊ शकत होता. त्याच्यामध्ये एवढं काही जास्त काही चॅलेंजिंग नव्हतं असं मला वाटतं ॲक्च्युली. म्हणजे मी जो पेपर दिला, मी ॲक्च्युली खूप जास्त तयारी केली नव्हती, तरी पण मला खूप चांगला गेला पेपर हा. त्यामुळं मला असं वाटतंय मी कायदे केले नव्हते, कायद्याचे 2 प्रश्न माझे चुकलेले आहेत आणि बाकी सिली मिस्टेक पण बऱ्याच आहेत. सो त्यामुळं थोडंसं स्कोअर कमी येत आहे, पण एक चांगला अभ्यास केला असेल तर डेफिनेटली स्कोअर 130 प्लस जाऊ शकतो. म्हणजे असं काही नाही की 130 प्लस येऊ शकत नाही, याला डेफिनेटली येऊ शकतो. आणि पेपर 1 जर पाहिलं तर पेपर 1मध्ये मराठी जर पाहिलं तर मला असं वाटतं अगदी सोपा हा पेपर होता, काही चॅलेंजिंग नव्हतं. 2-3 प्रश्न चॅलेंजिंग वाटू शकतात, तर त्याच्या पलीकडे पण जास्त काही नाही, 45 प्लस येऊ शकत होतं असं मला वाटतं. PYQ खूप सारे होते आणि जर PYQ व्यवस्थित केला असेल तर डेफिनेटली याच्यामध्ये चांगले मार्क्स येऊ शकतात असं मला वाटतंय.
थोडंसं पॅसेज वगैरे थोडंसं टाईम जातो, पण टाईम जर मॅनेजमेंट केलं व्यवस्थित तर याच्यामध्ये जास्त काय अवघड नव्हतं. आणि इंग्लिशमध्ये पण ओकॅप थोडंसं जास्त होतं आणि थोडंसं म्हणजे त्याचा अभ्यास करावाच लागतो ओकॅपचा, त्याशिवाय येणार नाही ते. थोडा टाईम द्यावा लागतं ते. अवघड म्हणणार नाही मी, फक्त जर तुम्ही जास्त टाईम नसेल दिला ना तर नाहीत मार्क्स येत. मराठीत मला वाटतं थोडं कमी टाईम दिला तरी बऱ्याच गोष्टी ओकॅप तिथं करायचं नसते, ते माहीत असतं आपल्याला, त्यामुळे कमी टाईम दिला तरी जमते. इथे मात्र तसं नसतं, इथे टाईम द्यावं लागते आणि 2-4 प्रश्न जर इकडे सोडले तर जास्त काही इथे पण अवघड नव्हतं. ग्रामर पण तेच तेच विचारलं होतं, तेच तेच प्रश्न होते. PYQ व्यवस्थित केले असेल तर येऊ शकत होते चांगले प्रश्न. सो ओव्हरऑल मला असं वाटतं की पेपर 1ला पण चांगले मार्क्स येऊ शकत होते. सो 160 प्लस तर मार्क्स मला असं वाटतं की म्हणजे एवढं काही प्रॉब्लेम नव्हता. जर तुम्ही प्रामाणिकपणे चांगला अभ्यास केला आहे, चांगली मेहनत घेतली आहे तर डेफिनेटली येऊ शकतात. येत जर नसतील तेवढे मार्क्स ना 160 प्लस किंवा 150 प्लस, तर मला वाटतं थोडंसं ॲनालिसिस स्वतःचं करणं गरजेचं आहे. इंट्रोस्पेक्शन म्हणतात ते, ते करणं गरजेचं आहे. कुठं चुकलं, काय चुकलं ते बघण्याची गरज आहे. ॲक्च्युली मला स्वतःला पेपर मी एवढी तयारी नव्हती केली मी, म्हणजे राज्यसेवेला जी तयारी होती अगदी त्याच तयारीनं मी गेलो होतो. म्हणजे 4 महिन्याखाली मी जेवढी तयारी होती त्याच्यात काहीच एक्स्ट्रा नव्हतं केलं. तो पेपर मला अवघड गेला होता मराठीचा, हा पेपर मला अवघड वाटला नाही. त्याला मला मार्क्स 67.75 आहेत फायनल आन्सर कीनुसार. तर मला असं वाटतं त्याच्यापेक्षा मच बेटर, खूप चांगला पेपर हा गेला आहे. अभ्यास जास्त काही एक्स्ट्रा न करता. तर मला असं वाटतं की पेपर हा थोडासा म्हणजे सोपा होता आणि जर चांगलं टार्गेट केलं असेल याला, ह्या एक्झामला, तर चांगले मार्क्स घेता येऊ शकत होते. सो मला तर असं असं वाटतंय दोन्ही पेपरला मिळून. हां, असं होऊ शकतं काही जणांना पेपर 1 सोपा जातो, पेपर 2 अवघड जातो, काहींना वेगळं होतं. पेपर 2 काही जणांना सोपा जातो, पेपर 1 अवघड जातो. इंग्लिशमुळं अनेकांना प्रॉब्लेम होतं. काही जणांना काय होतं, इंग्लिश पेपर आता सोपाच होता, पण अनेकांना इंग्लिशमध्ये बेसिकच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तो स्कोअर कमी येतो, त्यामुळे तो पेपर अवघड वाटतो. पण सगळ्यांना नाही असं होत ना, काही जणांना बेसिक प्रॉब्लेम असतात पण ते त्याच्यावर काम केलेलं असतं, त्यामुळे त्याला स्कोअर येतो. आणि इथे इथे खूप मोजक्या जागा असतात शिल्लक, म्हणजे वॅकन्सी.
त्यामुळं जर तेवढे कॅन्डिडेट्स त्यांना भेटले की ओके ठीक आहे, याचं इंग्लिश थोडं तरी बेटर आहे, याला चांगला स्कोर येत आणि येत आहेत अनेकांचे स्कोर, तर ते फरक नाही पडत ना बाकीच्यांना. आणि कुणाला इंग्लिशचं कसं असतं, कुणाला कमी टाईमात कव्हर होत्यात गोष्टी, कुणाला जास्त टाईम द्यावा लागतो. सो ते बेसिकच तो आहे प्रॉब्लेम. आणि आता तर 30 पैकी 30 होते आधी प्रश्न इंग्लिशचे, त्यात त्यांनी 50 केले. सो त्यामुळं इंग्लिशला इग्नोर करून चालणार नाही. इंग्लिशला जर चांगलं केलं तरच चांगला स्कोर वाढणार आहे. पहिल्या पेपरला कमी येण्याचं कारण इंग्लिश हेच आहे अनेकांचं. आणि दुसरं हे असू शकतं की टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित न होणं. बाकी पेपर काय खूप म्हणजे चॅलेंजिंग मला पर्सनली वाटला नाही. पेपरला 200 म्हणजे स्कोअर ॲक्च्युली कसा आहे, म्हणजे पेपर 2ला आणि पेपर 1ला दोन्हीला पण जर चांगलं स्कोअर आलं, कॉम्बिनेशन चांगलं झालं तर चांगला स्कोअर येऊ शकतो. जर नाही झालं तर मग स्कोअर कमी येतो. पण ओव्हरऑल मला जे वाटलं, मी जे पेपर स्वतः दिला आहे त्यातून मला जे वाटलं ते मीच तेच बोलतो मी. त्यामुळं ॲक्च्युली प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव असू शकतो. सो मला हा असं वाटतं की मला हे म्हणजे माझा अनुभव असा होता. सो त्यामुळं मी हे गोष्टी शेअर करतो. सो तुम्हाला कसा वाटला पेपर तर तुम्ही पण सांगा. आणि आता तर आन्सर की पण आलेलं आहे, तुमचे स्कोर्स काय आहेत ते पण तुम्ही सांगू शकताय.